नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या शुगर केनच्या प्लॉटमध्ये. हा शुगर केनचा प्लॉट आहे. याची लागवड आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि आज आहे दहा जून दोन हजार चोवीस. तर पहा, आपल्या ऊसाच्या कांड्याची जाडी आणि लांबी एक नंबर मेंटेन आहे. पहा, खूप छान कांड्याची साईज मिळाली आपल्याला, एक नंबर, खूप छान. तर ह्या ऊसाचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे Alcrop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून. हा प्लॉट मी तुम्हाला फिरून दाखवतो. हे पहा, पानाची लांबी रुंदी पण एक नंबर आहे आणि पुढं येणारं जे कांड आहे ते पण छान आहे. कांद्याची लांबी थोडी कमी आहे पण जाडी एक नंबर आहे. जबरदस्त. याला तुर्तासच आज आपण वॉटर सोलेबल खताचा डोस आणि एक ड्रेंचिंग सोडलेली आहे. वॉटर सोलेबल खताचा डोस आणि ड्रेंचिंग तुर्तास सोडली आहे आणि वरून एक आता आपल्याला मॅच्युरिटी डोस म्हणून खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. छान आहे जाडी, कांद्याची लांबी याला मिळाली नाही साईज, त्याचं कारण आहे त्याचं डोस थोडे मेंटेन नाही राहिले, मेंटेन केले नाही शेतकऱ्यांनी, थोडं पाणी कमतरता होती त्या कारणास्तव त्यांनी डोस कंप्लीट केले नाही काही, त्यामुळे त्यांना कांद्याची जाडी मिळाली नाही, जाडी मिळाली सॉरी लांबी मिळाली नाही.
तर मित्रांनो, हा शुगर केनचा प्लॉट, याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर, जस्त लोह मंगल बोरॉन कॉपर मॉलिब्डेनम आणि क्लोरीन पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुक आणि Alcrop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून. तर आपल्याला हा प्लॉट कसा वाटला, लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. सध्या प्लॉट मेंटेन आहे. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार, राम राम.